ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Teecha Jaagar news.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीच्या निकालावर भूमिका मांडल्यानंतर आता उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची प्रतिक्रिया समोर आली. Ajit Pawar यांनी राज ठाकरे यांच्यावर जोरदार निशाणा साधला. राज ठाकरे कोण? त्यांनी निवडणूक निकालावर वक्तव्य केलं, त्याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही. आम्हाला जनतेने निवडून दिलं आहे. आम्हाला लोकसभेच्या निवडणुकीत ज्यावेळेस सतरा जागाच मिळाल्या त्यावेळेस आम्ही रडत बसलो नाहीत की आमची एक जागा आली म्हणून काय करायचं, असा सवाल Ajit Pawar यांनी केला. अरे तुम्हाला तुमच्या मुलाला निवडून आणता येत नाही आणि तुम्ही आमच्यावर गप्पा मारता, असा जोरदार प्रहार Ajit Pawar यांनी राज ठाकरेंवर साधला. यावेळेस आम्ही कष्ट घेतले होते, मेहनत घेतली होती, तुम्ही सगळे बघत होता. मलाही एका लोकसभेच्या निवडणुकीत मुलाला निवडून आणता आलं नाही, माझ्या पत्नीलाही या लोकसभा निवडणुकीत निवडून आणता आलं नाही. लोकांनी कौल दिला, त्यात ईव्हीएम मध्ये गडबड झाली नाही. जनतेने मतदान केलं ते आम्ही लोकशाहीत मान्य केलं पाहिजे, अशी प्रतिक्रिया Ajit Pawar यांनी दिली. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी महाराष्ट्रातील मतदार यादीबाबत केलेल्या वक्तव्यावरही Ajit Pawar यांनी प्रतिक्रिया दिली. त्यांना म्हणावं तुम्ही तपासा, तुमची टीम नेमा, हा रडीचा डाव आहे, त्याला काहीच अर्थ नाही. जनता जनार्दन सर्वस्व आहे, ते लोकशाहीत मतदान करतात, त्या पद्धतीने लोक निवडून येतात. हे बाकीचे जण लोकांच्या मनात गैरसमज निर्माण करतात. तुम्ही मला मगाशी प्रश्न विचारला, त्यामध्ये त्यांचे कार्यकर्ते खचू नयेत यासाठी ते अशा प्रकारचं वक्तव्य करतात. त्यांना स्फूर्ती देण्याकरता आपल्याला मते मिळाली पण गेली कुठे असं काहीतरी सांगायचं, अशी टीका Ajit Pawar यांनी केली.